श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये की जन्मेजया, ज्या वेळेला महिषासुराने आपला बाष्कल आणि दुर्मुख या दोन मित्रांना, दोन सेनापतींना जगदंबेकडे पाठवलं, जगदंबेशी त्यांनी सामोपचाराने चर्चा करण्याचा प्रयत्न केला, ती चर्चा काही यशस्वी झाली नाही. मग त्या तिथे बाष्कळ आणि दुर्मुख या दोघांनी जगदंबेशी युद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि दुर्दैव की या युद्धामध्ये बाष्कल आणि दुर्मुख दोघंही मारल्या गेले. हे जेव्हा महिषासुराला कळालं त्यावेळेला त्यांनी आपला ताम्र आणि चिक्षूर नावाचा सेनापती मित्र युद्धाकरता पाठवला, पण उपयोग झाला नाही. जगदंबेनी त्यांचाही वध केला. त्यानंतर बिडाल आणि असिलोमा हे दोघं जण गेले, त्यांचंही जगदंबेशी घनघोर युद्ध झालं. पण परिणाम काय होणार? जे पहिल्यांदी झालं, जे दुसऱ्यांदी झालं, तिसऱ्यांदी सुद्धा तेच झालं. यांचाही वध जगदंबेनी केला. ज्या वेळेला आपल्या सहा मित्रांचा, सेनापतींचा वध झाला, हे जेव्हा महिषासुराला कळालं, महर्षी व्यास म्हणतायत, राजा तेषां तद्वचनं श्रुत्वा क्रोधयुक्तो नराधिपः दारुकं प्राह तरसा रथमानय मेऽद्भुतम्. सैनिकांनी आणलेली वार्ता महिषासुराला कळाली तेव्हा त्याच्या क्रोधाला सीमा उरली नाही. त्यांनी आपल्या सारथ्याला बोलावून सांगितलं, अरे एक हजार गाढवं जुंपलेला, ध्वज पताकांनी शृंगारलेला, आयुधांनी भरलेला आणि अभेद्य असा माझा तेजस्वी अद्भुत रथ तयार कर, आपल्याला युद्धाला जायचं आहे. थोड्याच वेळामध्ये सारथ्याने येऊन सांगितलं, महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे दरवाजाच्या बाहेर आपला रथ उभा आहे, सर्व शस्त्र भरून त्यावर चांदवा लावलाय. ते ऐकून दानवपतीने मनात असा विचार केला की मी तर रेड्याच्या रूपात आहे, माझा चेहराच कुरूप आहे, डोक्यावर अवाढव्य शिंग आहेत, आता माझा अवतार पाहून देवी नाराज होईल.
तिला जर मला खुश करायचं असेल, खरं म्हणजे स्त्रियांना जर खुश करायचं असेल तर सौंदर्य आणि चातुर्य दोन्ही पण पाहिजे. तेव्हा आता आकर्षक रूप घ्यायला पाहिजे. त्या तरुणीसमोर जायचं म्हणजे मला पाहता क्षणी तिला आकर्षण होईल, ती आकर्षिल्या जाईल, शिवाय त्यामुळे मलाही सुख मिळेल. असा विचार करून त्यांनी रेड्याचा देह अदृश्य केला आणि एका देखण्या तरुणाचं रूप घेतलं. त्याने हातांमध्ये शस्त्र घेतली, अंगावर अलंकार घातले, रेशमी मलमलीचे बहुमोल असे वस्त्र परिधान केले. तो मदनापेक्षाही काकणभर जास्त सुंदर दिसत होता. धनुष्यबाण घेऊन तो रथात बसला. अलंकारांनी, फुलांच्या हारांनी त्याच्या रूपात आणखी भर घातली. मोठ्या गर्वातच तो सैन्यासहित भगवती जगदंबेजवळ जाऊन पोहोचला. त्यावेळेला तो एवढा सुंदर दिसत होता की रूपगर्विता स्त्रियांनाही त्याची भुरळ पडावी. त्याला जवळ आलेला पाहिला, देवीने मोठ्याने शंख फुंकायला सुरुवात केली. तेव्हा महिषासूर मोठ्या ऐटीत तिच्या समोर गेला आणि हसत हसत तिला म्हणाला, देवी, हे जग नेहमीच बदलत असतं, त्यामुळे स्त्री असो अथवा पुरुष असो, प्रत्येकाला मनातून सुख उपभोगाचा हव्यास असतोच आणि परस्परांच्या सहवासातच सुख मिळत असतं. विरहात सुखाची आशा नकोस आणि सहवाससुद्धा अनेक निमित्तांनी घडतो. त्यातले फरक तुला सांगतो, तू आधी ऐक. केव्हा केव्हा प्रेमापोटी नाती जुळतात तर कधी कधी योगायोगाने नाते जुळतात. प्रथम प्रेमापोटी जो नाती जुळवतो ती माझ्या मताप्रमाणे अशी आहेत की आई आणि मुलाचं नातं हे सर्वोत्तम मानलंय. भावाभावांच्या नात्यामध्ये हेतू असल्या कारणाने ते नातं मध्यम प्रकारचं आहे. ज्या सहवासामुळे फक्त सुखाचाच लाभ होतो तो सहवास श्रेष्ठ आहे. त्यापेक्षा कमी प्रतीचं सुख देणारा सहवास हा मध्यम स्वरूपाचा आहे. हे बघ, तुला सांगतो, विद्वान लोक सांगतात की एखाद्या नावेतून पुष्कळसे लोक जातात तेव्हा ते भिन्न भिन्न स्वभावाचे असतात, पण परिस्थितीमुळे एकत्र येतात. रतीतही थोडाफार आनंद मिळतो, पण तो क्षणिक असतो. म्हणूनच तो कनिष्ठ गणला गेलाय. कारण ते गणण्याचं कारण की त्यात सुखाचा भाग अत्यल्प असतो. चातुर्य, रूप, वेश, कुळ, शील आणि गुण यात जर समानता असेल तर उत्कृष्ट असं सुख मिळतं. मी वीर पुरुष आहे, जर तू माझ्याबरोबर सहवास करशील तर सर्वोत्कृष्ट अशा सुखाला पात्र होशील. प्रिये, तुला खरं सांगू का, माझ्या मनात जी इच्छा होईल मी ते रूप धारण करू शकतो. इंद्रासकट सगळ्या देवांना मी जिंकलंय.
माझ्याजवळ असलेली सर्व रत्न तुझीच आहेत, तू ती वापरावीत अशी माझी इच्छा आहे. दान करावी, तुला जे काही करायचं ती रत्न तू ते करू शकते. तेव्हा रूपवती, माझी पट्टराणी होण्यासाठी तू होकार दे. मला तुझा सेवक समज. मग मी तुझ्याच आज्ञेमुळे देवांशी वैर करणं सोडून देईल, ह्यात अजिबात शंका बाळगू नको. तुला असं वाटतं ना की मी देवांसोबतचं माझं वैर संपवावं? नक्कीच तू जर माझी झालीस तर मी तुझ्या आज्ञेने सोडून देईल, वैर सोडून देईल. ज्यामुळे तू सुखी होशील ती गोष्ट माझ्यासाठी आद्य कर्तव्य असेल. मधुर भाषिणी प्रिये, तुझे डोळेच केवढे सुंदर आहेत. तू जशी आज्ञा करशील तसंच मी वागेन. तुझ्या सौंदर्यामुळे माझं मन भुलून गेलंय. सुंदरी, मी अतिशय अधीर होऊन तुला शरण आलोय. अगं, कर्दळी स्तंभासारख्या पायांच्या स्त्री आहे, मदन व्यथेने मी अत्यंत घायाळ झालोय. माझे शरणागताचे तू रक्षण कर, कारण शरणागताचे रक्षण करण्यासारखा श्रेष्ठ धर्म जगात दुसरा कोणता नाही. काळ्या भोर भुवयांनी शोभणाऱ्या कामनीय बांध्याच्या देवी, मी तुझाच दास आहे. मला तुझे दास्य मान्य आहे. हे वचन मी आयुष्यभर पाळीन, वचन मोडणार नाही. आत्ताच मी सर्व शस्त्र टाकून देतो, तुझ्या पायांवर मस्तक ठेवतो. सुनेत्रे, माझ्यावर दया कर. जन्मापासून आजपर्यंत असा लाचार मी कधीच झालो नाही. ब्रह्मदेवासारख्या अनेक सामर्थ्यवान पुरुषांशी मी जेव्हा लढाई केली तेव्हासुद्धा मी अजिबात चलबिचल झालो नाही. पण आज मात्र तुझ्यापुढे मी तुझं स्वामित्व स्वीकारायला तयार झालोय. हे बघ, माझं कर्तृत्व सगळ्या देवांना माहिती आहे. तू जर सगळ्या देवांना विचारशील तर ते माझ्या पराक्रमाची कथा तुला सांगतील. माझा पराक्रम ते सगळे जाणतात. भामिनी, तोच मी महापराक्रमी आज तुझ्या समोर हात जोडून उभा आहे. तेव्हा प्रेमाचा एक कटाक्ष माझ्यावर टाक. महर्षी व्यास म्हणतायत, अशा प्रकारे त्याची सगळी बडबड जगदंबेने ऐकून घेतली आणि त्याला मध्येच थांबवलं आणि प्रसन्न मुद्रेने भगवती चंडिका हसून त्याला म्हणाली, नाहं पुरुषमिच्छामि परमं पुरुषं विना. हे बघ, परमपुरुष परमात्म्याशिवाय दुसऱ्या कुणावरही माझं प्रेम नाही. मी फक्त भगवंतावर प्रेम करते, सर्व जगत निर्माण करते, हाच माझा उद्योग आहे. आणि तो परमपुरुष सर्व विश्वाचा आत्मा आहे. तोच मला न्याहाळत असतो, कारण मी त्याची प्रकृती आहे. माझे रूप कल्याणकारी आहे. याच संग केल्यामुळेच माझ्या ठिकाणी नित्य चैतन्य आहे, नाहीतर मी अचेतन होते.
ज्याप्रमाणे लोखंड हे जड असतं तरीही चुंबकाशी संयोग होता क्षणी त्यात चैतन्याचा संचार होतो ना, त्याचप्रमाणे मला अरे हे हलके सलके सुख भोगण्याची इच्छा नसती. तुझी बुद्धी मुळातच खोटी असल्यामुळे स्त्री सुखासाठी एवढा उतावीळ झालास. अरे पुरुषाला बंधन करणारी स्त्री हे एक मजबूत अशी साखळीच आहे. एक वेळ लोखंडी साखळीने बांधले तर सुटता येईल, पण स्त्रीरूपी साखळीने ज्याला जखडलं त्याची मुक्तता मात्र असंभव आहे. मूर्खा, ज्या ठिकाणी फक्त मूत्रच भरलेलं आहे अशा योनीसाठी असा लोभ का धरतोय? जर तुला सुखी व्हायची इच्छा असली तर मन शांत कर, तरच सुखी होशील. स्त्रीचा संग केला तर महान कष्टी व्हावं लागल, हे तुला का समजत नाही? तू अजून मूर्खपणा करतोय. देवांचा द्वेष करणं सोडून दे आणि त्रैलोक्यात मुक्तपणे संचार कर. जगायची इच्छा असली तर पाताळात चालता हो, नाहीतर युद्धसुद्धा करू शकतोस. माझी शक्ती अमर्याद आहे. अरे तुला मारावा म्हणून तर देवांनी मला इथे येण्यासाठी माझी प्रार्थना केली आहे. तू माझ्याशी सौजन्याने बोललास, त्यामुळे आज तू माझ्यासाठी मित्र आहेस आणि म्हणूनच तुला सांगते की जीव बचावून निघून जा. हे बघ, जर सात पावलं बरोबर चाललं तरीसुद्धा त्याला आपलं मित्र मानलंय. तर मी तुला पुन्हा पुन्हा सांगते, तू माझा नाद सोडून दे आणि जर तुला लढायचं असेल तर आनंदाने युद्ध कर. माझ्या हातून तुझं मरण अटळ आहे. महर्षी व्यास म्हणतात, जगदंबेने एवढं समजावून सांगितलं तरी तो कामातूर झालेला महिष पुन्हा पुन्हा बोलू लागला. अगं प्रसन्न वदने, तुझ्यावर प्रहार करायला मला संकोच वाटतोय, कारण तू एक स्त्री आहेस, शिवाय अतिसुंदर आहे, नाजूक आहेस. तुला बघून माणसं मुग्ध होतात. माणूसच कशाला, ब्रह्मदेव, विष्णू, महादेव हे सगळे लोकपालसुद्धा तुझ्यावर आसक्त आहेत. मग तुझ्याबरोबर लढणं ही गोष्ट मला शोभणार नाही. जर तुझी इच्छा असली तर माझी राणी हो आणि माझ्याबरोबर चल, नाहीतर मग जिथून कुठून आलीस तिकडे परत जा. मी तुझ्यावर शस्त्र उचलणार नाही, कारण तुला एक सांगू का, तू माझी आत्ता मैत्री म्हणली ना तर तू माझी मैत्रीण आहेस. मी तुला काही हिताच्या गोष्टी सांगितल्या तेव्हा आनंदाने परत जाण्यासाठी त्याच्यामध्ये तुझं कल्याण आहे आणि पुन्हा तुझ्यासारख्या सुलोचनेला मारण्यात मलाही पुरुषार्थ वाटत नाही. शिवाय स्त्री, मूल आणि ब्राह्मण यांच्या वधासाठी प्रायश्चित्तसुद्धा नाही. तेव्हा हे सुमुखी, आज तुला घेऊनच जाण्याचा माझा विचार आहे. जर मी तुला जबरदस्तीने घेऊन गेलो तर त्याचा उपयोग होणार नाही, कारण त्यात सुख आणि भोग निर्भेळ असेल. आता म्हणून तुला मी पुन्हा पुन्हा सांगतोय, नम्र तुला मी तुझ्यासमोर नम्रतेने विनंतीपूर्वक तुला म्हणतोय, तू माझ्यासोबत चल.
श्रोते हो, महिषासुर तिला म्हणत होता, परस्पर सहवासासारखं दुसरं सुख नाही. विरहात फार मोठं दुःख आहे. तू सुंदर आहेस, अलंकारांनी तुझं सौंदर्य आणखीनच खुलून दिसतंय, पण तुझ्यात चातुर्य नाही, कारण तू माझी स्वामिनी होण्यास नकार देतीये. तो तिला सांगतोय, तू हट्ट सोडून दे, अतिशय उत्तम गोष्ट मान्य कर. आपला सहवास घडला म्हणजे मग सर्व सुख आपल्या पायांशी लोळतील. अगं, विष्णू लक्ष्मीसह, ब्रह्मा सावित्रीसह, शंकर पार्वतीसह, इंद्र शचीसह जसे शोभून दिसतात, पतीशिवाय चिरंतन सुख मिळवलेली एकतरी स्त्री मला तू दाखवून दे ना. तू माझ्यासारखा सर्वोत्तम पती नाकारतीयस, असा हा उपदेशाचा घोट तुला कोणी बरं पाजला? हे बघ, यावेळी तो मदनसुद्धा कुठे लपून बसलाय कोण जाणे, तो सुद्धा यावेळेला आपल्या नाजूक अशा बाणांनी तुला लक्ष करत नाहीये. नंतर तुला पश्चाताप झाला तर काही उपयोग होणार नाही. नंतर काय होईल माहिती आहे का? जसं मंदोदरीला पश्चाताप झाला, तिला एक सुयोग्य राजा पतिरूपाने मिळत असतानाही तिने नाकारला, पण नंतर जेव्हा का तिला कामवासना अनावर झाली तेव्हा तिने एका धूर्त आणि फसव्या ठगाशी तिने विवाह केला. तसं तुझी अवस्था होऊ नये असं मला सारखं वाटतंय. राजा, ज्या वेळेला मंदोदरीचं नाव काढलं तेव्हा भगवती जगदंबेने त्याला विचारलं की ही मंदोदरी कोण आहे, तिने काय नाकारलं, कोणता राजा नाकारला, तिला पती म्हणून कोण मिळालं, तिने कोणाच्या गळ्यात माळ घातली, तो धूर्त राजा कोण, पुन्हा त्या स्त्रीच्या वाट्याला काय काय दुःख आलं मला सांग. राजा, तेव्हा महिषासुराने तिला मंदोदरीची कथा सांगितली, ती कशी ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.